पाठीवर पटकन अशी उडी मारून बसतो. तरी सुद्धा नाथरायांना राग येत नाही, कारण ब्राह्मण किती जरी भ्रष्ट झाला तरी मानावे त्याला तेवढे श्रेष्ठ. तो त्या ब्राह्मणाला पश्चाताप होतो. तो ब्राह्मण गिरिजा मातेच्या पाठीवरून खाली उतरतो. गिरिजा मातेच्या आणि नाथरायांच्या चरणी साष्टांग दंडवत घेतो. श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उतरी. दुसरा विडा उचलला एका मुसलमानाने. नाथराय ज्या वाटेने स्नानाकरिता जात होते त्या वाटेला एक चिंचेचं झाड होतं. तो मुसलमान त्या चिंचेच्या झाडावर जाऊन बसला. नाथराय स्नान करून आले की तो पान खाऊन त्यांच्या अंगावरती थुंकायचा. नाथराय पुन्हा स्नानाला जायचे, तो पुन्हा थुंकायचा. असंच कित्येक वेळा घडलं. एक वेळा नाही, दोन वेळा घडलं नाही, तब्बल 108 वेळा तो मुसलमान नाथांच्या अंगावरती थुंकला. तरी सुद्धा नाथरायांनी वर सुद्धा बघितलं नाही.
अंगावरे थुंकला, अंगावरे थुंकला, येवट अंगावरे थुंकला.
एखाद्याने आर केलं तरी आपण त्याला कार्य करायला मागे पुढे बघत नाही. असो, तो त्या यवनाला पश्चाताप झाला, तो खाली उतरला. नाथांच्या चरणी साष्टांग दंड घेतलं. नाथांची माफी मागितली. नाथांना म्हणाला, नाथराय माझं चुकलं, मी तुमच्या अंगावरती थुंकलो. त्यावेळेस नाथराय म्हणाले, अरे उलट तुझ्यामुळे मला नदीत, उलट तुझ्यामुळे मला 108 वेळा स्नान घडलं. उलट तुलाच माझ्या अंगावरती पान खाऊन थुंकत असताना तुझ्याच तोंडामध्ये जखमा झाले असतील, हा घे प्रसाद. आणि त्याला प्रसाद देऊन मुक्त केलं. म्हणजे इतकं सामर्थ्य माझ्या नाथरायांमध्ये होतं. नाथरायांना शांती ब्रह्म ही पदवी अशीच मिळाली नव्हती. पदवी मिळणं ही पदवी प्राप्ती करणं ही काही सोपी गोष्ट नाही. खरी पदवी कोणती? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. विठ्ठल. आता आपण अभंगाकडे वळू. आपण जर संत वाङ्मय म्हणून पाहिलं तर त्यामध्ये काही अभंग विश्वासाचे आहेत तर काही अभंग साधनांचे आहेत. खरंच आहे, परमार्थ करणाऱ्या साधकाच्या ठिकाणी विश्वास हा असावाच लागतो, कारण परमार्थाचे मुख्य भांडवल विश्वासच आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की या जगामध्ये विश्वास ठेवण्यासाठी लायक पात्र एकही ठिकाण नाही. म्हणून परमार्थ करत असताना मी माझा विश्वास संतांच्या पायावरती ठेवलेला आहे.
संतती पायी हा माझा विश्वास, संताची पाय हा माझा विश्वास.
हो नाथ महाराज, तुम्ही सांगता संतांचे पाय धरा, मग या प्राप्तीला संत सोडून दुसरा पर्याय नाही का हो? त्यावेळेस नाथ महाराज म्हणाले, अरे वेड्या, हे मी सांगतो असे नाही, हे तर वेदांनी देखील सांगितले की संताविना प्राप्ती नाही. विठ्ठल.
ऐसे वेद
संताविना प्राप्ती नाही. मग आपल्याला जर का आपलं मनोरथ पूर्ण करायचं असेल तर नवस करण्याची गरज नाही. संत एकनाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात, आपल्याला जर का आपलं मनोरथ पूर्ण करायचं असेल, आपल्याला जर का आपलं मनोरथ पूर्ण करायचं असेल तर संतांवरती विश्वास ठेवा. संत सांगेल त्याप्रमाणे नामचिंतन करा, नामस्मरण करा. मग नामस्मरणाचं जर का वर्णन करायचं ठरलं तर नाथ महाराज श्लोकाद्वारे सांगतात, हरे नामो नम मम जीवनम कले नास्ति नास्तिक गतिर अन्यथा. संत म्हणतात की अरे भगवंता, तुझ्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की किती जरी मोठे पाप केले ना, तुझ्या नामचिंतनाने ते सहज जळून जातील. एका जन्माची नाही तर अनेक जन्माची पापे जळून जातील. संत तुकाराम महाराज सुंदर वर्णन करतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. संत तुकाराम महाराज म्हणतात की नामस्मरण हे साधन रूपी आहे, ते काही अवघड नाही, ते सोपेच आहे. सरळ नाम चिंतन अंतकरणाने जर का तुम्ही केलं तर जी काही जन्मांतरी जी पापे आहेत ते सर्व जळून जातील. मग उदाहरणाद्वारे सांगायचं झालं तर अनेक गवताच्या पेंड्या आहेत. गवताच्या पेंड्या माहिती आहेत ना सगळ्यांना? अनेक गवताच्या पेंड्या आहेत. त्या जर का आपण जाळायच्या ठरवल्या तर किती काड्याच्या पेंड्या लागतील? तर 10 सुद्धा काड्या लागणार नाही. फक्त आणि फक्त एका काडीने सुद्धा अनेक गवताच्या पेंड्या जळून जातील. माऊली ज्ञानोबाराय सुंदर असं वाक्य आहे.
ऐसोन अग्नी
हे तुकाराम महाराज सांगतात, धातूंची भेट केव्हा होईल हेही ते सांगतात. मग संतांच्या दृष्टीने साधू हे दुर्लभ आहे, कारण खरे संत साधुत्वच दुर्लभ आहे. मग खरे संत कोण? करी स्थिती देवा देवा करी माझे मुखे सुखे, परी मी त्याचे मुखे न म्हणे संत. वेदांनीही सांगितलंय की संताविना प्राप्ती नाही. संत किती उदार असतात. जर सांगायचं झालं तर नाथ महाराजांचं उदाहरण डोळ्यासमोर येतं. नाथ महाराज एकदा नदीकाठी बसले होते. त्यावेळेस तिथे एक विंचू आला, तो पाण्यात पडला. विंचू पाण्यात पडलेला बघून नाथ महाराजांना त्या विंचूची दया आली, कारण संत दयाळू मायाळू असतात. नाथ महाराजांना त्या विंचूची दया आली. नाथ महाराजांनी त्या विंचवाला तळहातावरती घेतलं. आता विंचवाचा गुणधर्म काय तर दंश करणे म्हणजे चावणे. जसं नाथ महाराजांनी त्या विंचवाला तळहातावरती घेतलं तसं त्या विंचवाने नाथ महाराजांना दंश केला. नाथ महाराजांनी हात झटकला तो विंचू पुन्हा पाण्यात पडला. पुन्हा नाथ महाराजांनी त्याला उचललं, पुन्हा त्याने दंश केला. असंच कित्येक वेळ घडत होतं. एक गृहस्थ लांब उभा राहून हे दृश्य बघत होता. तो जवळ आला, नाथ महाराजांना म्हणाला, तो विंचू पाण्यात पडतोय, तुम्ही त्याला उचलताय, तो तुम्हाला चावतोय, तरी सुद्धा तुम्ही ह्याला उचलण्याचा प्रयत्न का करताय? शेवटी त्या नाथ महाराजांनी त्या विंचवाला बाहेर काढलं आणि नाथ महाराज बोलू लागले. नाथ महाराज म्हणाले, अरे तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म जर सोडत नसेल तर मी माझा काय चांगला गुणधर्म का सोडू? म्हणजे संत इतके उदार असतात, दयाळू मायाळू असतात, स्वतःचा देह जगाच्या कल्याणासाठी झिजवतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
बुडते गणन देखते डोळा, बुडते गणन देखते डोळा, बुडते गणन देखा बुडते गणन देखा।
देखा।